विजयनगर हाऊसिंग फेडरेशन मर्यादित या सहकारी संस्थेच्या सहकारातून व लोकसहभागातून साकारत असलेला जगन्नाथ शिंदे विजयनगर क्रीडा संकुलाचा भव्य भूमिपूजन समारंभ संपन्न. ठाणे जिल्ह्यातील पहिला भव्य दिव्य प्रकल्प हा देशाला प्रेरणादायी ठरेल, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे गौरवोद्गार. महाराष्ट्र राज्याचे जनसामान्यांचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या व्हीसीद्वारे सहभागी होत पडला पार क्रीडा संकुलाचा भूमिपूजन सोहळा. मुख्यमंत्री यांनी या जनहित प्रकल्पासाठी महाराष्ट्र राज्य सरकार कुठेही कमी पडणार नाही, असं मुख्यमंत्री उपस्थित जनसमुदायाला आणि रहिवाशांना वचन दिले. हा प्रकल्प साकार व्हावा म्हणून सततचे प्रयत्न, चिकाटी, धडपड करणारे प्रशांत काळे आणि नगरसेविका माधुरी काळे यांचे कौतुक देखील केले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देऊन अभिनंदन केले. या कामाचे कौतुक व स्वागत मुख्यमंत्री यांनी राज्य शासनाच्या वतीने केल्यानंतर उपस्थित समुदायाने उपस्थितांचे पेढे भरवून अभिनंदन केले. हा कार्यक्रम कल्याण लोकसभा मतदारसंघाचे इन्फ्रामॅन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभहस्ते भूमिपूजन करून व कोनशिलेचे अनावरण केले व आमदार जगन्नाथ शिंदे यांनी जागेची विधिवत पूजा करून हा कार्यक्रम संपन्न झाला. या समयी या संकुलाचे प्रमुख मार्गदर्शक आणि खंबीर पाठीराखे उद्योजक व नगरसेवक मनोज राय, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, सुलभा गणपत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. अशा प्रकल्पांचा पायंडा राज्य आणि देशभरात व्हावा, असे देखील कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखवले. आदर्श नगरसेवक कसा असावा याचे उत्तम उदाहरण माधुरी प्रशांत काळे आणि प्रशांत काळे हे आहेत, हे देखील खासदार आणि नंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखवले व इतर नगरसेवकांनी यातून आदर्श घ्यावा असे संबोधित देखील केले. कल्याण पूर्वेला नवीन दिशा देणारा एक प्रकल्प फेडरेशनचे अध्यक्ष पी. डी. चौधरी आणि माधुरी काळे व प्रशांत काळे यांच्या प्रयत्नाने साकारतोय. या प्रकल्पामध्ये कोणकोणत्या सुविधा असणार याबद्दलचे पत्रक जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेले आहे, तसेच प्रकल्पस्थळी देखील लावण्यात आले आहे. या कार्यक्रमास शिक्षक परिषद कोकण विभाग अध्यक्ष व राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, भाजपा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, भाजप उपजिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, भाजपा कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष व कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन सदस्य संजय मोरे, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेसचे डोंबिवली शहर अध्यक्ष व माजी नगरसेवक सुरेश जोशी, माजी नगरसेवक विशाल पावशे, माजी नगरसेविका हेमलताताई कैलास पावशे, माजी नगरसेवक रितेश खराटे, उद्योजक संजय शेठ गायकवाड, शिवसेना विभाग प्रमुख मनोज बेळमकर, शिवसेना महिला उपशहर संघटक सुरेखाताई बनसोडे, विभाग संघटक नीना मनोज बेळमकर, भारतीताई मिसळे, उपविभाग संघटक सुरेखा गोरे, शिवसेना शाखा संघटक मीना वीर, अश्विनी दवंडे, शाखा प्रमुख विशाल वाघमारे यांच्यासह सर्व राजकीय पक्षांचे व प्रमुख अनेक सन्माननीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा नारळ वाढवून शुभारंभ केला. कल्याण पूर्वमध्ये अद्ययावत क्रीडा संकुल नव्हते, मात्र आता कल्याण पूर्वेकरांसाठी अनेक राजकीय व सामाजिक व्यक्तिमत्वांनी विजयनगर हाऊसिंग फेडरेशन मर्यादित या सहकारी संस्थेचे फेडरेशनचे अध्यक्ष PD Chaudhari आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत सहकार्य करून पाठपुरावा केल्यामुळे आणि फेडरेशनचे सातत्यपूर्ण योगदान दिल्याने कल्याण पूर्वेकरांचे स्वप्न साकारत असतानाच दिसतंय. यात आमदार किसन कथोरे, आमदार गणपत गायकवाड, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तथा नगरसेवक सचिन पोटे, नगरसेवक उमेश बोरगावकर, नगरसेवक बाळाराम गवळी, नगरसेवक निलेश शिंदे, नगरसेवक नवीन भाऊ गवळी यांचा मोठा सहभाग आहे. विजयनगर हाऊसिंग फेडरेशन मर्यादितचे अध्यक्ष PD Chaudhari यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली सर्व संचालक मंडळ आणि पदाधिकारी व सहकारी यांनी कल्याण पूर्वमध्ये एक लोकाभिमुख वास्तू उभी राहावी यासाठी गेले 15 ते 20 वर्ष अथक व सातत्यपूर्वक प्रयत्न केलेत. यासाठी अनेकांचे सहकार्य देखील लाभले. आज त्या प्रयत्नांना देखील यश आल्याचं दिसतंय. हा प्रकल्प इथपर्यंत यशस्वीपणे उभारणे सोपे काम नक्कीच नव्हते. अनेक अडथळे पार करत वेळेप्रसंगी या प्रकल्पावरती काही लोकांनी त्यांच्याकडे असलेल्या अपूर्ण माहिती आणि कोणतीही खातरजमा पडताळणी न करता टीका टिप्पणी जरी केली असली तरी हा प्रकल्प कल्याण पूर्वेच्या जनतेसाठी हितकरी असल्याचं उपस्थित जनसमुदाय यांच्या भव्य उपस्थितीने अधोरेखित केलंय. अनेक वर्षांची शासन दरबारी न्यायालयीन लढाई ही जनसामान्यांसाठीच होती. यासाठी फेडरेशनचे अध्यक्ष PD Chaudhari, कार्यकारी संचालक प्रशांत काळे, नगरसेविका माधुरी काळे, सचिव प्रदीप तांबे, खजिनदार वासुदेव कदम, संचालक दीपक भाऊ कोल्हे, PG Patil, Ramdas Kanse, BR Warwatkar, Sambhaji Mane, Shivaji Patil, Pralhad Shelke, Sabu Cherian, Satyavan Khedekar, Ganesh Patil आणि इतर सर्वच सहकारी संचालक, सोसायटीचे प्रतिनिधी, पदाधिकारी त्यांच्या सर्व टीमने हे काम सिद्धीस पोहोचवल्यामुळे आज स्थानिक रहिवासी असलेल्या येथील 11-12 हजार कुटुंबाला एक मोठा न्याय देण्याचं काम झालं आहे. त्यासोबतच अनेक वर्ष लढा देत असलेल्या विजयनगर हाऊसिंग फाउंडेशन यांचे शुभचिंतक वरिष्ठ विधितज्ञ वकील प्रल्हाद भिलारे, कल्याणमधील ज्येष्ठ वास्तुविशारद आर्किटेक्चर संतोष मदान, वास्तुविशारद यश मोहन सरक यांचा देखील सत्कार व स्वागत करून या कामामध्ये सहकार्य केलेल्या शासन स्तरातील सहकार विभाग, महसूल विभाग, महानगरपालिका यांच्या अधिकारी आणि कर्मचारी यांचे आभार या कार्यक्रमात व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जरीमरी शिक्षण सचिव DB Dalvi यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विशेष कार्यकारी अधिकारी शहाजी डोंगरे, श्रीधर कोळेकर, निखिल खंदारे, शंकर मुतकेकर, विश्वराज कांबळे, अजित रोकडे यांनी केले.
हॅलो हॅलो सर, आवाज येतोय तिकडे?
यावेळी खूप मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.